नमस्कार मी नवनाथ पडळकर खरं तर ज्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातलं एक आंदोलन सुरू आहे त्यातले मुख्य आंदोलक जरांगे यांनी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या बाबतीत जे अपशब्द उद्गारले त्याबद्दल त्यांचा निषेध तर करतोच करतो, करतो परंतु हा खरं तर इतका नालायक माणूस आहे की अशा व्यक्तीनं एका समाजाबद्दल असं वक्तव्य करणं आणि देवेंद्र फडणवीस आणि समाज यांच्यामध्ये एक अंतर पाडण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न कर करणं हे अतिशय निषेधार आहे तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला ज्या ताकदीनं आरक्षण दिलं चौदा चेहरे एकवीस वेळा मुख्यमंत्री बनले आणि असं असताना देखील मराठा समाजाच्या या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा रुपयाची कवडी दिली नाही पहिले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी या संदर्भात काम केलं परंतु जारांगेला हे दिसत नाही आणि राहिला प्रश्न धनगर समाजाला ह्या प्रक्रियेत ओढण्याचीच गरज नाही धनगर समाज ओबीसी समाज हा स्वतःची लढाई स्वतः लढतोय सक्षमपणे लढतोय त्यांना तुम्ही मध्ये घेता धनगर समाजाबद्दल आज अपशब्द वापरता जारांगे तुमची लक्षात ठेवा महाराष्ट्रातला तमाम समाज आम्हाला ए टू झेड अ ते तेज्ञपर्यंतची शिव्यांची बाराखडी पाठ आहे तुम्ही आम्हाला हे त्याबद्दल चॅलेंज करू नका राहिला प्रश्न या संदर्भात पडद्यामागचा खरं तर याचा पोशिंदा कोण आहे तपासण्याची गरज आहे ह्या जरंग्याच्या मागचा खरा पोशिंदा कोण आहे याचे खरे सूत्रधार कोण आहेत बघावं लागल आणि माननीय शरद पवार आपण काही स्टेटमेंट केलं की तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षण द्यावं तामिळनाडूच्या धर्तीवर बहात्तर टक्केपर्यंत आरक्षण आहे ओ पवार साहेब तुमच्याकडे ज्यावेळी आम्ही शिष्टमंडळ घेऊन येत होतो तुम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वीचं पंच्याण्णव पूर्वीचं तामिळनाडूचं उदाहरण आज देत आहे पण दोन हजार आठ साली दोन हजार नऊ साली दोन हजार चौदा साली महाराष्ट्रातला धनगर समाज इतर ओबीसी समाज तुमच्याकडे आरक्षणाची मागणी करत होते त्यावेळी तुम्ही सांगत होता की आपल्याला ती सुप्रीम कोर्टचा कायदा आहे आपल्याला तो ओलांडता येणार नाही तुमचं सिंग मनमोहन सिंगचं सरकार होतं तुम्ही कृषी मंत्री होता तुमचाच राज्यात मुख्यमंत्री असायचा त्यावेळी मात्र तुम्ही वेगळी भाषा वापरता आणि आज मात्र तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर तामिळनाडूची भाषा वापरताय किती तुटपीपणा किती नौटंकीपणा हे दुतोंडी मांडूळपणाचं काम जे आपला शिष्य आणि आपला जो प्रवक्ता म्हणून आज मुंबईमध्ये आरक्षणाविषयी आंदोलन करतोय त्या देखील तुम्ही आता रोखा समाजाची दिशाभूल करू नका समाजामध्ये दुही वाढेल अशा पद्धतीचं काम करू नका मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नासोबत आज राज्यातलं सरकार काम करते केंद्रातलं सरकार काम करते असे असताना तुम्ही महाराष्ट्रातलं सामाजिक घडी विस्कटलेली आहे आणि पवार साहेब आपण आपल्या चेलेला एकदा सल्ला द्या आणि त्या उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन सल्ला द्या की महाराष्ट्रात आज खरतरी या भारत देशात हिंदू धर्म सन्मानाने वागतो महाराष्ट्रातल्या गणपती उत्सवाचा सोहळा उत्तम चालू असताना आपल्या सल्ल्याने हे आरक्षणाचं आंदोलन या ऐन गणपतीत उभं झालेलं आहे याच्या मागच्या सूत्रधाराने मला जाहीर आव्हान आहे आणि बारामतीतून मी तुम्हाला आव्हान देतोय की तुम्ही आज त्या तुमच्या चेहऱ्याला थोडस रोखा महाराष्ट्रातला सलोखा बिघडू देऊ नका धनगर समाज ओबीसी समाज अठरा पगड जाती जमातींमध्ये जो सलोख आहे तो बिघडवण्याचं काम जर तारंगे करत असेल तर त्याला रोखण्याचं काम उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं आहे आणि येत्या काळात जर काही सामाजिक विद्वेष निर्माण झाला तर त्याला देखील जबाबदार हे महाविकास आघाडीतले तीन चार जे नेते आहेत त्यांना त्यांच्यावरती जबाबदारी जाईल अशा प्रकारचं मी जाहीर तुम्हाला एक अहवालवादा इशारा देतो एवढंच बोलतो